हाय, गुड मॉर्निंग. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे सोळावा दिवस आहे. तर आज आपण आता जस्ट आलो गावाकडून घरी. तर आता माझे संध्याकाळचे आठ. आता बाहेर जाणार होतो, पण करणची तब्येत बरोबर नाही, कारण की ग्राउंडवर कोण नाही आता, सगळे लाईट बीट सगळं ऑफ केलेलं आहे. तर आता आपण काय करायचं, इथंच आपल्याला वर्कआउट करणं लागणार आहे. त्या दिवशी त्या दिवशी केला तो, कारण की आजीची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे एक्सपायर झाल्यामुळं आपण एमर्जन्सी तिकडे गेलतो. तर आता इथं आलो आता आपण. तर आता काय करू, आता नॉर्मलच त्या दिवशी कसं वर्कआउट केलं तसं नॉर्मल वर्कआउट करू आपण. तर चला, वरडू नको ना रे, काय वरडायला? हां, दोन दिवस सुट्टी होती म्हणून वरडायला ते आता नावाने. तर चला आता काय करू, आता जर स्किपिंग मारता येईल का आपल्या इथं का माहीत नाही, पण आपण नॉर्मल डिप्स आणि ॲप्स मारू आणि आजचा वर्कआउट क्लोज करू, इथून हाच वर्कआउट करू. तर चला, तर वॉर्मअप करू आता थोडंसं. डिप्स मारायच्या आधी पण वॉर्मअप करणं लागेल. बाजूला ठेवू, कारण की आता रेल्वेमध्ये चार घंटे बसलो, चार ते पाच सहा घंटे झाले, चार घंटे होते, सहा घंटे झाले रेल्वेत बसू बसू पूर्ण पाठ जाम झाली. त्याच्यामुळे आपण डिप्स मारू. डिप्स म्हणजे आपले सपाटे सपाटे मारले ना तर आपला वर्कआउट क्लिअर होऊन जातो. तर चला, इथं मारायला जागा इथंच मारू आपण सपाटे याच पोझिशनने. तर चला, आपण बारा बाराचे दहा सेट मारले. तर एक गोष्ट घडली होती, आजी वारली होती आपली, म्हणून आपल्याला का वर्कआउट सकाळी करता नाही आला, इमर्जन्सी जाणं लागलं तिकडं. पण एक आहे, इमर्जन्सी काम येत राहते, पण आपलं पण कामात काम हे करणंच लागतं, ह्याला पण कारणं सांगून जमत नाही. आता सहा घंटे झाले रेल्वेत बसून होतो. सकाळी फक्त पोहे खाल्ले होते, बाकी मग पाणी बिणी, नंतर काही जेवलो नव्हतं तिथं, डायरेक्ट घरी आलो. इथं इथं आल्यावर मग आपलं आपलं वर्कआउट केला, त्याच्यानंतर आता जेवण करू आपण. पण एक गोष्ट आहे, वर्कआउट रिदम तुटू नका देऊ. होतं सगळ्या गोष्टी ॲडजस्ट होत्या, अशी नाही कोणती गोष्ट ॲडजस्ट होत नाही, सगळ्या गोष्टी ॲडजस्ट होत्या, फक्त तुम्ही कितपर्यंत प्रयत्न करता ह्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही तुमचे शंभर टक्के लावता का तेवढी गोष्टसाठी. आणि एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुम्हाला शंभर टक्के लावता ते कोणत्या पण गोष्टीला ती गोष्ट होतीच. आज गाडी सुटत होती आपली, पण लकीली गाडी लेट आली म्हणून गाडी सापडली. म्हणजे घरापासूनच शंभर टक्के लावली होती का आपण हे करायचंच म्हणून, लवकर जायचंच आहे म्हणून. पण आपण शंभर टक्के करायचं, काही ना काही प्लस मायनस दहा वीस टक्के होतं, पण काम होतंच. नाही तर आता ती गाडी भेटली नसती, आपण डायरेक्ट नऊ दहा वाजता घरी घरी आलो असतो. हे मेन आहे. तर तरी पण करणची तब्येत बरी नाही, नाही तर आपण तिकडे प्लॉटिंगवर गेलो असतो, असं फुल वर्कआउट झाला असता. पण आता आता जस्ट घरी आलो, सकाळपासून उपाशी आहे, जेवण नाही, पण आपलं वर्कआउट पहिले केला, कारण कारण की जेवण केलं असतं मग वर्कआउट नसतं झाला. आधी वर्कआउट केला, आता नंतर आता जेवण करू आपण. आता आपण बारा बाराचे दहा सेट मारले, कारण की अप्पर बॉडीचा वर्कआउट, अप्पर बॉडी पूर्ण जाम झाली बसू बसू, म्हणून लोअर बॉडी तर काही नाही. तर उद्या आता लोअर बॉडी स्पेशल वर्कआउट करून टाकू आपण, स्पीड टाईप. तर रिदम मॅच होतो त्या दिवसाचा पण अर्धा वर्कआउट, हा अर्धा वर्कआउट. पण एवढं आहे, कंपल्सरी करायचं म्हणजे करायचं वर्कआउट, नो एक्सक्यूज, कोणत्याच गोष्टीला नाही पाहिजेत. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओला, बाय.